अतिवृष्टीने बाधित लोकांना तातडीने मदत उपलब्ध करून द्या, असे निर्देश पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार विखे पाटील यांनी प्रशासनास दिले आहे. प्रशासनाला सज्ज व सतर्कतेच्या राहण्याच्या सूचना देत अतिवृष्टी भागाची पाहणी मंगळवारी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. अतिवृष्टीने निर्माण झालेल्या नैसर्गिक संकटात नागरिकांना मदत उपलब्ध करून द्यावी. मोठ्या स्वरूपात पाणी आलेल्या नागरी वस्त्यामधील लोकांच्या सहकार्यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने यंत्रणा कार्यान्वित कराव्यात, अशा सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला दिल्या. जिल्ह्यात अतिवृष्टीने निर्माण झालेल्या नैसर्गिक आपत्तीची माहिती मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडून जाणून घेतली. पाण्यामुळे धोका असलेल्या भागातील नागरिकांना सुरक्षास्थळी हलविण्याचे निर्देश त्यांनी दिले. रविवारी जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने एकोणीस महसूल मंडलातील गावांना मोठ्या नैसर्गिक संकटास सामोरे जावे लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून यामध्ये पारनेर तालुक्यातील तीन, पाथर्डी तालुक्यातील तीन, श्रीगोंदा तालुक्यातील आठ, कर्जत तालुक्यातील पाच मंडलाचा समावेश असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी सांगितले. काही भागात घरांची पडझड तसेच शेती पिकांचे नुकसान झाले आहे. मात्र पूर परिस्थिती ओसरल्यानंतर नुकसानीची अंतिम आकडेवारी समोर येईल. सध्या तरी नागरिकांना शासन स्तरावरून मदत उपलब्ध करून देण्यास प्राधान्य देण्यास प्रशासनाला सांगण्यात आले असल्याचे विखे पाटील यांनी सांगितले. पुढील दोन दिवस जिल्ह्याला हवामान विभागाने अतिवृष्टीचा दिलेला इशारा विचारात घेऊन योग्य त्या उपाययोजना करण्याबाबतही सतर्कतेने कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.